आपण तर मन मोठं दाखवलं, आपल्याला वाटलं मित्राकरता कधी बलिदानही करावं लागतं, ते आपण केलं. पण दोन हजार एकोणीस आल्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर मला गाणं म्हणावं लागलं, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का.
मुंबई देशाची आर्थिक राजधानी आणि मुंबई महानगरपालिका म्हणजे सोन्याची तिजोरी. म्हणूनच महानगरपालिका आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी सगळेच राजकीय पक्ष धडपडत आहे, कारण यावर फक्त मुंबईच नाही तर महाराष्ट्राचं राजकारण देखील ठरतं. आता कोणी कितीही नाही म्हणू, कितीही नाही जरी म्हटलं तरीही मुंबई महानगरपालिकेमधून येणारा पैसा हा पक्ष आणि संघटना वाढवण्यासाठी खूप मदतगार ठरतो. या पैशावर भविष्यातील राजकारण, पक्ष संघटना बांधणीसाठी आणि बऱ्याच गोष्टीसाठी लागणारा हा पैसा खूप मदतगार ठरतो आणि बऱ्याच गोष्टी या पैशावर अवलंबून देखील असतात. आणि सोबतच महाराष्ट्रातील बदललेल्या राजकीय समीकरणानंतर मुंबई आता सर्वच मोठ्या पक्षांना आपल्या ताब्यात हवी. शिवसेना उबाठा गट, शिवसेना एकनाथ शिंदे यांची किंवा भारतीय जनता पक्ष, या सगळ्याच पक्षांनी मुंबई आपल्या इभ्रतीचा प्रश्न बनवलेला आहे. आणि ज्या पद्धतीने मुंबई आपल्या फर्स्ट प्रायोरिटी लिस्टमध्ये देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी ठेवलेली आहे, त्यावरून सध्या तरी मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीत भाजपाच्याच हातात राहील किंवा भाजपाकडून दुसऱ्याच्या हातात जाणार नाही, हेच चित्र दिसतंय. आणि याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मुंबई महानगरपालिकेचा इतिहास सरळ आणि स्पष्ट आहे. मागील पंचवीस वर्षे शिवसेनेच्या एका हाती सत्तेमध्ये मुंबई महानगरपालिका राहिलेली आहे. पण दोन हजार सतरा मध्ये महापौर पद येण्याचे पूर्ण चान्सेस असतानाही, म्हणजे बीजेपीकडे हे चान्सेस असतानाही, संधी असूनही तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे आजचे मुख्यमंत्री त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि हे फडणवीस यांनी मित्रपक्ष म्हणून महापौर पद शिवसेनेला दिलेलं होतं. आज परिस्थिती बदललेली आहे. शिवसेना दोन तुकड्यात विभागली गेलेली आहे आणि ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीस मध्ये राजकारण घडलं त्यानंतर तरी सध्या मुंबई मिशन हे भाजपाने आपल्या प्रायोरिटीवर ठेवलेलं आहे. वरळी येथे विजय संकल्प मेळाव्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई आपल्या हातातच पाहिजे असे आदेश आपल्या सर्व कार्यकर्त्यांना दिलेले आणि त्यांचे कार्यकर्ते त्या दिशेने कामाला देखील लागलेले आहेत. पण कार्यकर्त्यांपेक्षा जास्त जोमात स्वतः देवेंद्र फडणवीस काम करत आहेत आणि मुंबईचा चेहरा मोहरा बदलण्याचं त्यांनी लक्ष ठेवलेलं आहे. त्यांनी या मिशनला मिशन मुंबई असं नावच दिलेलं आहे. आणि बघा, आपण जर मूळ मुंबईकर असाल तर मागच्या काही वर्षात आपल्याला मुंबईमध्ये मोठा बदल दिसत असेल.
मेट्रोचा नेटवर्क दिसत असेल, कोस्टल रोड दिसत असेल, सिमेंटचे रस्ते आणि सी लिंक, म्हणजे ह्या गोष्टी अशा आहेत ज्या प्रामुख्याने नजर येतात. एकीकडे विकास काम करून, विकास दाखवून मुंबई आपल्या हातात घेण्याचे प्रयत्न महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चालवलेले आणि दुसरीकडे त्यांच्या विरोधातील लोक काय करतात तर जास्तीत जास्त बोलघेवडेपणा कसा करता येईल हे दाखवतायत. उबाठा गटातील सुषमा अंधारे असो, संजय राऊत असो, किशोरी पेडणेकर असो, यांची वक्तव्य टीकेपुरती. बस काहीही झालं की धडाधड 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 यांचा तोफखाना स्टार्ट होतो आणि यांचे तोफगोळे जे आहेत ते कोणावर पडतात? यांच्यावरच पडतात. दुसरीकडे मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची यांनी आंदोलन करू करू स्वतःला मराठी जनतेपुरतं मर्यादित करून घेतलेलं आहे आणि राज ठाकरे यांनी नुकतेच बदललेली त्यांची, म्हणजे हिंदुत्वाकडून पुरोगामित्वाकडे जाणारी त्यांची जी भूमिका, ज्या पद्धतीने त्यांना स्वतःला बदललेलं आहे, तर हा मराठी मतदार देखील किती पर्सेंट त्यांच्या सोबत उभा राहतो हाही एक मोठा प्रश्न आहे. त्यासोबतच शरदचंद्र पवार गट किंवा शरद पवार गट आणि काँग्रेस मुंबईमध्ये मुस्लिम बहुल एरियापर्यंत, जिथे जिथे मुस्लिम जास्त असतील त्या एरियापर्यंत लिमिटेड झालेली आहे. सोबतच मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांची मात्र थोडीशी स्टँडिंग, थोडीशी ताकद चांगली आहे. अजित पवार यांचाही काही विशेष असा मुंबईमध्ये प्रभाव नाही. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांनी जर व्यवस्थित तिकीट वाटप करून महायुती जर टिकवली तर मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल यात शंका अजिबात नाही. आणि जर जागा वाटपामध्ये मतभेद निर्माण झाले तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल, पण शेवटी सत्ता महायुतीकडेच जाईल या पद्धतीचं चित्र आहे. बघा, मुंबईचा विकास चौफेर कसा प्रोजेक्टेड आहे. एकीकडे मेट्रो थ्री पॉईंट झिरो, दुसरीकडे वंदे भारत ट्रेन, एंट्रीला टोल माफी, सोबतच ई बाईक, आता त्याचा जो निर्णय झालेला आहे तो मुंबईचा पूर्ण चेहरा मोहरा बदलण्याचं काम फडणवीस सरकार करतंय. तीनशे किलोमीटरचं मेट्रो नेटवर्क, ज्यामुळे अख्खी मुंबई आणि मुंबईची पूर्ण गती चेंज होईल, प्रदूषण थोडंसं कमी होईल आणि गुंतवणूक आणण्यामध्ये तिचा हातभार असेल. आता गुंतवणूक आणण्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हात आज कोणीही धरू शकत नाही. मुंबईमध्ये येणारी गुंतवणूक ही अकल्पनीय अशी आहे. देवेंद्र फडणवीस यांचं मिशन मुंबई, सुरक्षित मुंबई आणि प्रगतिशील मुंबई म्हणजे असा त्यांचा नाराच आहे. आणि त्यासाठी Mumbai in fifty nine minutes म्हणजे एकोणसाठ मिनिटामध्ये मुंबईच्या कोणत्याही एका भागातून तुम्ही दुसऱ्या भागात जाऊ शकता, अशा पद्धतीचं नेटवर्क, अशा पद्धतीचं रोड, रस्ते, इन्फ्रास्ट्रक्चर हे उभं करणार आहेत. मुंबई मेट्रो होतेच आहे, कोस्टल रोड होतेच आहे, सोबतच Mumbai trans harbour link, Santacruz Chembur link आणि यासोबतच अनेक लिंक रोड एकामेकांना जोडून मुंबईची जी गती आहे, जी कमी झालेली गती आहे किंवा मुंबई जी संध्याकाळच्या वेळेस पीक आवर्स मध्ये मुंबई थांबलेली असते त्यावेळेस तिला गती देण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांच्याकडून करण्यात येत आहे.
यासोबतच मुंबईकरांचा प्रवास सुखकर व्हावा त्यासाठी जितक्याही मेट्रो येतात या सगळ्या मेट्रो बंद दरवाजाच्या एसी असतील. जुन्या गाड्या टप्प्याटप्प्याने बदलून त्यांना एसी करण्याचं, जुन्या लोकल टप्प्याटप्प्याने बदलून त्यांनाही एसी करण्याचं काम चालू आहे आणि नवीन एसी गाड्या उपलब्ध देखील करून दिल्या जाणार आहेत. सोबतच सुरक्षित मुंबई म्हणून पूर्ण मुंबई सीसीटीव्हीच्या निगराणीखाली घेण्याचं काम चालू आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये सायबर गुन्हे तपास यंत्रणा तपास कक्ष उभारण्यात आलेला आहे. आता इतक्या गोष्टी जर जमिनीवर देण्यात येत असतील, इतक्या गोष्टी जर लोकांना मिळत असतील, एकीकडे विकास काम आणि दुसरीकडे सकाळी नऊ वाजता चालू होणारे भोंगे, आपण काय निवडाल? आपण एक मुंबईचा मतदार म्हणून आपणच विचार करा. सरते शेवटी मित्रांनो, चित्र असं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई महानगरपालिकेचा चंग बांधलेला आहे. ही मुंबई महानगरपालिका आपल्या हातात असलीच पाहिजे हा त्यांचा निर्णय आहे आणि त्यांचा आत्मविश्वास, विकास काम आणि महायुतीची समीकरणं आणि दुसरीकडे विरोधकांच्या बोलघेवड्या राजकारणांची गोष्टी. सकाळी उठायचं नऊ वाजता टीव्ही कॅमेरा समोर बसायचं, न्यूज मीडियाला बोलवायचं आणि चालू व्हायचं. तुम्ही सांगा काय कशावर भारी पडेल? आणि तुम्हाला काय वाटतं, मुंबईकरांना काय हवंय, विकासाचं मॉडेल की जुनं भावनिक नातं? मागील पंचवीस वर्षात जे मिळालं, जे ज्याही राजकारणाच्या गोष्टी घडल्या त्याच परत रिपीट झाल्या पाहिजे की आणखी नवीन काहीतरी पाहिजे? कमेंटमध्ये आपलं मत नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, जुने असाल तर मेंबरशिप घ्या, या व्हिडिओला शेअर आठवणीने करा. आता आपण भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.